देगलूर कृषी उत्पन्न बाजार समितीची निवडणूक 2.5 वर्षापूर्वी आमचे खासदार आदरणीय प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होऊन, गोजगावकर साहेब यांनी दोघांच्या नेतृत्वाखाली निवडणूक होऊन आमचे 18चे 18 जागा निवडून आलते. त्यावेळेस असं ठरलं होतं की बाबा मराठा समाजाला 2.5 वर्ष प्राधान्य द्यावं, दुसरं 2.5 वर्ष या भागात लिंगायत समाज जास्त असल्यामुळं त्यांना 40 ते 45 वर्षापूर्वी त्र्यंबक पाटील असताना जर तेव्हा सभापतीचं मान मिळाला होतं, तर 45 वर्षापासून त्या समाजाला या मार्केट कमिटीचं नेतृत्व करताना सभापतीचं मान मिळाला नव्हतं. तर खासदार साहेबांनी शब्द दिले होते की बाबा तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा, 2.5 वर्षानंतर आपण लिंगायत समाजाला प्रतिनिधित्व देऊ आणि त्यांना सभापती करू. त्या शब्दाला एकमेव नेता नांदेड जिल्ह्यातील प्रताप पाटील चिखलीकर यांनी त्या शब्दाला जागून त्यांनी आज न्याय लिंगायत समाजाला दिलेला आहे. 2.5 वर्षासाठी त्यांनी लिंगायत समाजाचे हनुमंतराव संग्राम आसनाबादे, यादराव देशमुख यांची सभापती वर्णी लावली व दुसरे व्हाईस चेअरमन श्री पंकज शहाजीराव देशमुख यांची उपसभापती म्हणून नेमणूक केली. कारण जिल्ह्यातला एकमेव नेता असा आहे की दिलेल्या शब्दाला जागणारा आणि कार्यकर्त्याची जाण ठेवणारा आणि कार्यकर्त्याची ओळख ठेवणारा असं एकमेव खंबीर नेतृत्व म्हणजे प्रताप पाटील चिखलीकर आणि व्यंकटराव पाटील गोजेगावकर. आम्ही यांचे जाहीर आभार मानतो. सर्व समाजातून व लिंगायत समाजातून त्यांनी आम्हाला मान दिल्याबद्दल पुनश्च त्यांचा आभार मानतो आणि थांबतो. बस.